भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत तालुक्यातील विकास कामांवरून पुन्हा एकदा प्रस्थापित राज्यकर्त्यांवर तोफ डागली आहे. त्यांनी येथील राज्यकर्त्यांनी जत तालुक्यावर जाणीवपूर्वक अन्याय केल्याचा आरोप केला आहे. तर हा कायमचा संपवण्यासाठीच माझी लढाई आहे. 2029च्या विधानसभा निवडणुकीपर्यंत जत तालुका नंदनवन करायचा आहे. यासाठी सर्वांनी माझ्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं, असं आवाहन गोपीचंद पडळकर यांनी केले. पडळकर यांनी उपप्रादेशिक कार्यालय मंजूर करून तालुक्याला एमएच 59 हा नवीन ओळख क्रमांक मिळवून दिल्याबद्दल त्यांचा शहरातील विविध सामाजिक संघटनांनी सत्कार केला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मदन बोर्गीकर, सुभाष गोब्बी, सुभाष पाटील, परशुराम मोरे, अण्णा भिसे, राजू यादव, प्रकाश मोटे, रवी मानवर, विक्रम ताड, सुभाष कांबळे, बंटी नदाफ, प्रीतम हिट्टी आदींसह विविध सामाजिक, व्यापारी, वैद्यकीय क्षेत्रातील मंडळी उपस्थित होती. पडळकर यांनी पुन्हा एकदा प्रस्थापित राज्यकर्त्यांवर टीकेची झोड उडवली. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपासून आतापर्यंतच्या जिल्ह्यातील नेत्यांनी जतवर अन्याय केला. पाण्याचा प्रश्न मार्गी लावला नाही. येथे कायम दुष्काळ ठेवला. जो जतच्या वाट्याला जाणारा स्थानिक विकास निधीचा वाटाही आपल्या तालुक्याला पळवला, असे म्हणत माजी पालकमंत्री जयंत पाटील, विश्वजित कदम यांच्यासह जिल्ह्यातील इतर नेत्यांवर टीका केली. या राज्यकर्त्यांना साधी नगरपरिषदेची इमारत मंजूर करता आली नाही. पंचायत समितीची इमारत अशीच आहे. या दोन कार्यालयांच्या दोन्ही इमारती लवकरच मंजूर करून आणू. या इमारतीतून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू, असंही पडळकर यांनी स्पष्ट केलं. पडळकर म्हणाले, सांगली येथे प्रादेशिक परिवहन कार्यालयास कामानिमित्त जाताना उमदी, बालगाव, हळ्ळी येथील नागरिकांची मोठी गैरसोय होत होती. त्यामुळं ही गैरसोय दूर करण्याचं मी निवडणुकीत आश्वासन दिलं होतं. त्याप्रमाणे अधिवेशनात भूमिका घेतली. प्रस्तावही पाठवला. मात्र येथे वाहन खरेदी कमी असल्याने तो मान्य करण्यात आला नाही. पण राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी विशेष बाब म्हणून जतला एमएच 29 या क्रमांकासह स्वतंत्र उपप्रादेशिक कार्यालय मंजूर केल्याचं पडळकर म्हणाले. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस हे शब्द पाळणारे नेते असून त्यांनी जो शब्द दिला तो पूर्ण होतोच. त्यामुळं या मतदारसंघाला काहीच कमी पडणार नाही. येथे कसलीच चिंता करण्याची गरज नाही. आपल्या जत शहराला ऐतिहासिक वारसा आहे, जो नव्यानं आणि वेगळ्या धाटणीत बसवण्याचा माझा प्रयत्न आहे. 2029पर्यंत सर्व कामे मार्गी लावून शहराला देखणं रूप देण्याचा आपला मानस असल्याचंही पडळकर यांनी म्हटलंय.
विस्तारित म्हैसाळ योजनेच्या वितरिकेचं काम सध्या सुरू आहे. त्याला पर्यायी वाहिनी टाकण्यात येईल, अशीही घोषणा पडळकर यांनी यावेळी केली. तर येत्या 7 दिवसात याबाबत जलसंपदा विभागाची बैठकही घेणार असल्याचं त्यांनी सांगितले. तर या कामात मुख्यमंत्री फडणवीस नक्कीच मदत करतील. यामुळं 2027पर्यंत जत तालुका दुष्काळमुक्त होईल याची हमी देत आहे. केवळ घोषणाच करून प्रसिद्धी मिळवायची नाही, पण येथील जनतेचा अनेक वर्षाचा वनवास संपवायचा आहे. यासाठी वाटेल ते करण्याची तयारी असल्याचंही पडळकर यांनी म्हटलेलं आहे.